दिसला?
रात्री साडेबारा वाजता एकदा.
अहो रात्री का नाही कॉल केला मग? चल, रात्रीच कॉल करायचा ना, घाबरू नको.
तिकडे नाही, वॉशरूम मध्ये.
आतमध्ये कोण नाही का मग?
नाही, कोणीच नाही.
थांबा, मी शूज काढते.
वॉशरूम मध्ये जे स्टूल आहे का, स्टूलला ते हे करून बसलेलं.
हां, वॉशरूम मध्ये. अच्छा, म्हणजे दिसतोय का आता समोर?
हो हो दिसतंय.
चल ना, चल, घाबरू नको, या. कामाला वगैरे जायचे वांदे झाले असतील ना?
हो, ते डोर.
अरे अरे. हे वालं का?
हा.
लाईट आहे चालू?
नाही, बंद आहे. चालू करू का?
हा, कर चालू.
छोटाच आहे.
अच्छा, छोटा आहे का?
हा, ते स्टूल खाली आहे.
इकडे या, इकडे या, तुम्हाला दाखवते. हे बघा, तिथून दिसतंय.
कुठे?
हे बघा, हे बघा, खाली बघा.
हॅलो.
हे बघा.
हो हो आहे.
हे हा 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 बरोबर बरोबर.
हो हो, दिसतंय तिथे.
आणा, मी काढते तुमचं.
दिसतंय ते.
दिसतोय दिसतोय.
त्यानं काहीतरी खाल्लंय.
खाल्लंय का? काय पान खाल्ली असेल तुमच्या bathroom मधली. बाकी bathroom मध्ये साप आहे. बॅचलर मुली, मलाही आठवण झाली, कधी काळी मी पण बॅचलर होते. बिचाऱ्यांना सापामुळं कामाला वगैरे जायला उशीर झाला. आणि हा स्टूल खाली हे तस्कर बाबा बसलेत बघा. हा तस्कर साप काय खाऊन बसला, एक तर उंदीर खाल्ला असेल, नाहीतर मग बेडूक खाल्ला असेल. हे बघा, तस्कर जातीचा साप आहे, बिनविषारी आहे, विषारी साप नाहीये. कसा आला, कुठून आला काय आयडिया नाहीये, पण कुठून तरी आला असेल. जीभ बाहेर काढतोय. शेपटीकडचा भाग थोडा वेगळा आहे आणि तोंडापासून मानेकडचा भाग थोडा वेगळा आहे. तर इकडे बघू शकता याची ओळख, डोक्यावर दोन काळ्या रेषा दिसतील आणि इकडे मानेच्या साईडला काळ्या पांढऱ्या पट्ट्या दिसतील. पोट खूप फुगलेलं आहे, कारण त्याच्यात त्या ठिकाणी त्याने काहीतरी अन्न खाल्लं असेल. माझ्या अंदाजे एखादा बेडूक नाही तर उंदीर खाल्ला असावा. आणि आता त्याला समजलंय आपण आलोय, पण आता त्याला जास्त पळता नाही येणार का, तर त्याने खाल्लंय ना, त्याच्यामुळे मी काय करते, अलगदपणे त्याला असं उचलते. अरे अरे अरे, हाताला चावतोय माझ्या तो. बघा, एवढं खाल्लंय तरी तो किती ॲग्रेसिव्ह आहे. हा साप शांत नाहीये, म्हणजे शांत आहे तसा, पण चिडलं तर ह्याचं भयंकर रूप तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा कसा चिडलाय तो, चिडलाय. चिडला की मोठा असा मान फुगून आ करून बाईट करतो. आह, त्याला पकडायचंय मला, पण तो हात लावून द्यायना झालाय बघा. जवळ हात घेऊन गेले ना पकडायला की असा चावा घेतोय बघा. ए चल राजा, बघा हात नेला की त्याचं पूर्ण लक्ष माझ्या हाताकडेच. तरी पण हलगतपणे बघते प्रयत्न करून. हा तस्कर साप जरा चिडलेला आहे. असतात काही काही अशी चिडके बघा, एवढं खाल्लंय तरी किती चिडका येतो. पण बिनविषारी आहे, पण मला नाही बाईट घ्यायचा. सकाळ सकाळ पारोशी चालली मी इकडे. सकाळ सकाळ मुलींना bathroom मध्ये दिसला हा.
बरणी पाहिजे का?
नाही नाही, स्टिकनीच उचलते त्याला, कारण असं तो चावणारच मला. स्टिक आहे बाहेर. काय रे, एवढं खाऊन बसलाय आणि चावतोय तरी देखील. हम्म अरे ज्या ठिकाणी खाल्ले ना तिथं पकडावं लागतं, नाहीतर त्यांना जास्त चलता पळता नाही येत.
हॅलो. पकडला पकडला त्याला. हो.
हे बघा,
हो.
माहितीये का कोणता साप आहे? घाबरू नका, बिनविषारी, बिनविषारी आहे, बिनविषारी, विषारी साप नाहीये.
नाही. हा ना.
खाल्लंय त्यांनी काहीतरी, तुमच्या रूम मधला उंदीर नाही तर बेडूक दबकवलाय.
हा, चिचुंदरी होती.
चिचुंद्री होती ना?
हा.
हा, चिचुंद्रीच खाल्ली असेल मग, त्याच्यामुळेच तो आला असेल.
चट्टे चट्टे.
आपल्या गॅप वगैरे आहे का इथे दरवाजाला?
दरवाजात
नाही.
मग
नाहीये, पण तो कसा आला काय माहित.
कसा आला काय माहित?
bathroom ची जाळी वगैरे उघडी आहे का?
bathroom च्या त्याच्यातून, हा, त्याच्यातून येऊ शकतो असं वाटतंय आम्हाला.
जाळी उघडी करतो कधी कधी.
ती हा, मग ती जाळी आहे ना उघडी, तिथूनच तो आला असेल.
ओके.
हा, तिथूनच हा साप आला असेल. पण बिनविषारी, ह्याला आपल्याकडे तस्कर साप बोलतात, इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट Snake. बिनविषारी, विषारी नाहीये, <laughs> त्यामुळे घाबरू नका.
पण भीती वाटते ना.
नाही नाही, आता तुमचं काम आवरून घ्या पटकन, कामाला वगैरे जा.
हा.
कॉलेजला आहे का कामाला आहे?
कॉलेजला.
कॉलेजला ना, आवरा पटकन, नाही तर उशीर
हा.
हो हो यार.
होईल. <laughs> चला, याला पॅक करते मी. माझी तेवढी पिशवी देतात आणि स्टिक, स्टिक पण आहे माझी.
हो, देते.
आतमध्ये ठेवली मी स्टिक, तेवढी पिशवी आणि स्टिक. Okay, thank you. हां हां, ओके ओके. याचं झाकण खोलशील प्लीज, बरणीचं खोल बरं. काय वाटतं, बसेल एवढ्यात? खाल्ले त्याने, आरामात बसेल. नाही नाही, घाबरू नको, घाबरू नको, बाहेर काय पळणार नाही तो.
त्यांनी हातात पकडलाय ना त्याला.
हा, चल राजा. दिलाय, जवळच धरला लांब नको जाऊ. मी ना माझी पण कामं सगळी राहिली घरातली.
हा.
पाऊस पण पडतोय, आजारी होते दोन दिवस, गाऊनवरच आले, कपडे चेंज करायला टाइम नव्हता. मी हा विचार केला की एकेकाळी मी पण बॅचलर होते आणि तुमचे वांदे झाले असतील.
<laughs> नाही असताना.
चला, thank you.
ते हो माझ्या.
हा साप आणि ह्या साप पकडणाऱ्या दिदी.
साप पकडणार दीदी. चला, काळजी घ्या.
हो हो.
हं? आणि त्यांना मालकाला सांगा म्हणा, तिथे ना जागा आहे, ते आम्हाला जाळी पॅक करून द्या, हो की नाही?
हा.
नाही दुसरा पण येऊ शकतो, विषारी पण येऊ शकतो.
हा, नाही, आता पावसाचं काही पण होऊ शकतं.
हा चालेल, bye bye
Bye bye, thank you.
Thank you, thank you.
bye bye.